राहुरी मतदारसंघात प्राजक्त तनपुरे ॲक्टिव्ह मोडमध्ये. NHAIला 8 दिवसांचे अल्टिमेटम, रस्ता दुरुस्त करा नाहीतर आंदोलन. राहुरी मतदारसंघात माजी आमदार प्राजक्त तनपुरे पुन्हा ॲक्टिव्ह मोडमध्ये आले आहेत. शहरातून जाणाऱ्या नगर मनमाड राष्ट्रीय महामार्गावरील खड्ड्यांच्या दयनीय अवस्थेवर त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत थेट NHAIला 8 दिवसांचे अल्टिमेटम दिले आहे. राहुरी शहरातील खड्डे 8 दिवसात बुजवा, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू, भले आम्हाला जेलमध्ये टाका, असा इशारा तनपुरे यांनी दिला. राहुरी शहरातून जाणाऱ्या महामार्गावर अर्धा फूट खोल खड्डे पडले असून पावसाचे पाणी साचल्याने त्यांची खोली लक्षात येत नाही. गेल्या आठवड्यात 8 नागरिकांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. तनपुरे म्हणाले, महिनाभरापूर्वीच रस्त्याची मागणी केली, पण प्रशासन झोपलेले आहे. नागरिकांना रोज जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. ते पुढे म्हणाले, राहुरी मतदारसंघातील रस्त्यांची दुरवस्था असह्य झाली आहे. NHAI आणि प्रशासनाने तातडीने खड्डे बुजवून रस्ता सुरक्षित करावा, अन्यथा राहुरीकर आता गप्प बसणार नाहीत.
राहुरी शहरातून जाणारा नगर मनमाड राष्ट्रीय महामार्ग आहे. थोडं जर आपण बघितलं तर हा कुठल्या अँगलने राष्ट्रीय महामार्ग दिसतो. एखाद्या गल्लीतला रस्ता देखील याच्यापेक्षा चांगला असेल. इथल्या राहुरी शहरातल्या लोकांना असेल, राहुरी तालुक्यातल्या लोकांना असेल, दुचाकी स्वारांना मोठा त्रास या ठिकाणी सहन करावा लागतोय. म्हणून आठवड्याभराच्या आत या राहुरी शहरामधला तरी कमीत कमी हा जो पॅच आहे हा तातडीने आम्हाला पूर्ण करून द्यावा. 8 दिवसाची तुम्हाला या ठिकाणी मुदत आहे. 8 दिवसाची. 8 दिवसामध्ये या राहुरी शहरामधला हा पॅच व्यवस्थित जर झाला नाही तर सर्व राहुरी शहरवासीय या रस्त्यावरती उतरून रास्ता रोको आंदोलन आम्ही करू. काय आम्हाला जेलमध्ये टाकायचं जेलमध्ये टाका, पण मात्र अशा प्रकारचं प्रशासन आहे, रस्त्यावर उतरल्याशिवाय यांना जर कुठली जागा देणार नसेल तर मात्र आमचाही त्या ठिकाणी नाईलाज आहे.
Bureau report, youth media, Rahuri.